सर्वार्थसाधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते.
ओम नमः ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः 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 शिवाय.
ओम नमः हर हर महादेव.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव. सर्व सुवासिनी तशीच कुमारिकांनी सुद्धा करण्याची असते. ही पूजा करण्यामागील उद्देश आपला संसार सुखाचा व्हावा, घरात समृद्धी नांदावी, कुमारिकाचे विवाह वेळेवर व्हावे, त्यांचा भावी संसार आनंदमय सुखवह व्हावा या भावनेतून ही पूजा करतात. ही पूजा प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यात पहिल्या पंधरवड्यात म्हणजे शुद्ध पक्षात तृतीयेच्या सकाळच्या प्रहारात करतात. ही पूजा स्वतः एकटीने अगर आपल्या सखीसह करावी. सर्व दिवसभर उपवास आपल्या शक्तीप्रमाणे करावा. सखी पार्वतीनं हा उपवास नुसते रुईचे पान चाटून केला. ज्यांना असे जमत असेल त्यांनी तसा करावा, ज्यांना जमत नसेल त्यांनी फल आहार करावा किंवा इतर फलाहाराचे जिन्नस आपापल्या रूढीप्रमाणे खाऊन करावा. शक्यतोवर झोपू नये. सर्व दिवस रात्र देवाचे गुण घालवावी. रात्री इष्ट मैत्रिणीसह क्रीडा विनोद, देवदिकांचे संकीर्तन, गाणी यात काळ घालवावा. सूर्योदयापूर्वी स्नान करावे. देवीला दही भाताचा नैवेद्य दाखवून आरती करून पारणे फेडावे. पूजेचे निर्माल्य पवित्र जलात विसर्जन करावे. पूजा ज्या ठिकाणी करायची ती जागा स्वच्छ गाईच्या शेणाने सारवून काढावी. फरशी असल्यास स्वच्छ पुसावी. त्या जागी नानाविध रांगोळी काढावी. त्यावर एक चौ चौरंग ठेवावा. चौरंग नसल्यास पाट ठेवावा. त्या चौरंगाभोवती केळाचे अगर कर्दळीचे खूट चारी बाजूला बांधून त्यावर सुंदर फुलाच्या माळा सोडून ती सुशोभित करावी. आपण जेथे बसणार त्या आपल्या सख्या जेथे बसणार त्या जागी रांगोळी घालावी. रांगोळीवर गुलाल घालावा. पूजा सांगणारा अगर सांगणारी जेथे बसणार त्या जागी सुद्धा रांगोळी काढावी. पूजेला पूर्ण वस्त्र नेसणे उत्तम. जमत नसल्यास नित्याचे वस्त्र नेसावे. पूजेत रेशमी वस्त्र उत्तम. जमत नसल्यास नित्याचे धुतलेले वस्त्र. चौरंगावर अगर पाटावर थोडे तांदूळ घालून त्यावर हरितालिकेच्या मूर्ती स्थापन कराव्या. बाजूला वाळूचे शिवलिंग त्यावर करावे. एका बाजूला शंख व दुसऱ्या बाजूला घंटा असावी. समईमध्ये तेल घालून ती लावून ठेवावी. पाटावर पाच विडे, त्यावर पैसा, सुपारी, बदाम, खारका, फळा जी वस्तू असेल ती ठेवून ठेवावीत. हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, तांब्या, भांडे, पळी, तामण, पाट, चौरंग, गंध, अक्षदा, सुवासिक तेल, ऊन पाणी, शेंदूर, बुक्का, अत्तराचा फाया, फुले, निरनिराळी पत्री, तुळस व दुर्वा, उदबत्ती, कापूर, दोन निरांजने, त्यांच्या वाती व त्या स्तूप, समई, त्यांच्या वाती, त्याला तेल, काड्याची पेटी, विड्याची बारा पाने, कापसाची वस्त्रे, जानवे, बारा सुपाऱ्या, केळी, फळे, नारळ, गूळ, खोबरे, हिरव्या बांगड्या, फणी, गळेसरी, आरसा, पंचामृत, खारका, बदाम प्रत्येकी पाच, एक भांडेभर वाळू लिंग करण्यासाठी, हरितालिकेची मूर्ती, शंख व घंटा. सौभाग्य वा तांदूळ, नारळ, फळे, सुपली, फणी, आरसा, हिरव्या बांगड्या, हळदी कुंकवाच्या डब्या, सुटे पैसे, पुरोहिताची दक्षिणा, जे जमेल ते यश यथाशक्ती आणावे. परत पूजा उतरू नये. ज्यांना शक्य असेल त्यांनी काटकसर करू नये. पत्री फुले, अशोकाची पाने, आवळ्याची पाने, कनेरीची पाने, कंदबाची पाने, ब्राह्मीची पाने, धोत्र्याची पाने, आघाड्याची पाने, बेल, रुईची पाने, शमी, डाळिंबाची पाने, जाईची पाने, बोरीची पाने, चमेलीची पाने, विष्णुक्रांतीची पाने, अर्जुन सलाड्याची पाने, तुळस, दुर्वा अशी सोळा तऱ्हेची पत्री, जाई, जुई, शेवंती, मोगरा, केवडा, कमळ इत्यादी सुवासिक निरनिराळी फुले. पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी दोन विड्याची पाने, पैसा, सुपारी घरातील देवापुढे ठेवून नमस्कार करावा व घरातील सर्व वडील मंडळींना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन पूजेला बसावे. पूजा करताना तोंड पूर्वेकडे असावे. जास्त जणी असल्यास इतरांची तोंडे उत्तरेस आली तरी चालतील. पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी हरितालिकेची प्राणप्रतिष्ठा करावी लागते. प्राणप्रतिष्ठा केली असता त्या मातीच्या मूर्तीत देवत्व येते. पूजा कोणी सांगणारे असतील त्यांनी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी किंवा नसेल तर आपण स्वतः करावी. त्यांचा विधी थोडक्यात. प्रथम केशवायन नारायणम माधवायनम म्हणून डोळ्यात पाणी लावून पुढे मूर्तीच्या छातीवर आपला उजवा हात ठेवावा. तोंड नाही ओम ओम असे पंधरा वेळा म्हणावे. या मूर्तीमध्ये प्राण, सर्व इंद्रिय, सर्व अवयव यावेत अशी प्रार्थना करावी व हात बाजूला करावा. नंतर देवीच्या डोळ्यात थोडे तूप व काजळ घालावे. अशा थोडक्यात हा विधी आहे. आता प्रत्यक्ष पूजेला प्रारंभ. डाव्या हातात पळी घेऊन एक पळीभर पाणी आपल्या उजव्या हातावर घेऊन केशवायन म्हणून पाणी प्राशन करावे. नारायणा म्हणून पुन्हा पाणी प्राशन करावे. माधवायन म्हणून पुन्हा तसेच करावे. असे गोविंदायन म्हणून पळीभर पाणी सरळ तामणात सोडावे. ज्यांना सवड असेल त्यांनी पुढील नावे घ्यावी. विष्णाय नमः, त्रिविक्रम श्रीधराय नामा, पद्मनाभाय नामा, सर्व सकर्ष नामाय नमा, नामाय पुरुषोत्तमानाय सिंह नामाय नमा, अच्युत नामाय नमा, जनार्दन नामाय नमा, मधुसूदनाय नमा नमा, ऋषिकेशाय नमा, दामोदराय नमा, वासुदेवाय नमा, अनिरुद्धनाय नमा, अधोक्षजाय नमा, उपेंद्रनाय नमा, हरिसे नमा, श्रीकृष्णाय नमा अशी नावे डोळ्याला पाणी लावून घ्यावी. खालील मंत्रे म्हणेपर्यंत हात जोडून बसावे. माझ्याकडून पूजा ही घडो निर्विघ्न पार रे, म्हणून तुझ विघ्नेशा आधी मी प्रार्थिते बरे. तु तुझा माझा नमस्कार वास्तुवा ग्रामदैवता, माता पिता जना थोर आशीर्वाद मला मिळो. सुखम गजकर्ण लंबोदर कपिल गणाध्यक्ष विघ्नेश्वरा भालचंद्र गजानना धूमकेतू विकट गणाधीशा एकदंता ही नामे नित्य करी पठण, त्यांची सर्व संकटे होतील हरण. उजव्या हातावर पळीवर पाणी घेऊन तो तामणात सरळ सोडावे. खालील मंत्र म्हणून संकल्प सोडावा. कलियुगातील प्रथम वर्णता भारतवर्षता गंगा सिंधू कृष्णा गोदा पवित्र नद्यांच्या परिसरात विष्णू सत्यरात भाद्रपद महिना शुद्ध तृतीया विष्णुवार विष्णुकरण चंद्र सूर्य इत्यादी नवग्रह आपापल्या शुभयाशी असताना प्रतिवर्षाप्रमाणे उमा महेश्वराचे प्रीतीसाठी, मनातील इष्टकामना सिद्धीसाठी, सर्व परिवारास सुखसमृद्धी लाभण्यासाठी मी हे हरितालिका व्रत मिळालेल्या सामुग्रीवर करते. हे सर्व निर्विघ्नपणे पार पडू दे. श्री सिद्धी विनायकाची पूजा करते. खालील मंत्र म्हणून सुपारी धुवून तांदळावर ठेवावी. तुझेसाठी ठेविले असे सुंदर आसन, त्यावरी व्हावे गिरिजानंदन विराजमान. पुढील मंत्र म्हणून फुलांनी सुपारी गणपतीवर पाणी शिंपडावे. हे विघ्नेशा गिरिजा सुता गजानना, प्रेमभावे मी करते प्रात प्रक्षतना. खालील मंत्र म्हणून गणपतीची कापसाची वस्त्रे घालावी. स्वहस्ते कापासाठी विनवी वस्त्रे ती गजानन तुझ मी अर्पिते. हळदी कुंकू गंध अक्षदा तावते भाळी, निरांजन धूप प्रेमभावे ओवाळती. दाखविले नैवेद्य गुळ खोबऱ्याचा, जो आहे तुझा नित्य अति आवडीचा. मुखशुद्धीसाठी देते पान सुपारी, सुवर्ण पुष्प दक्षिणाही अर्पिते वरी. ज्या कलशात ब्रह्मा विष्णू महेश वसती, जो कलश सात समुद्र जलानी भरला आहे, गंगा कृष्णा गोदावरी तीर्थ त्यात आहे. जे जल सकळ जनांचे मन पावन करी पाहे, जी मंगलघोष करते देवता येण्यावेळी, साक्ष राक्षस दूर घालविणे हीच तिची खेळी. जीवा नाद मधुर मोहित करतो जनांना, तिची पूजा करते. लावणी गंध अक्षतांना, वरुण देवता करते नित्य वास तुझ्यात. सरस्वती नदी वसते तुझ्या अग्रभागात, श्री विष्णूंनी धरले आपल्या करात तुझसी. पूज्य अशा माझा नमस्कार शंख देवतेशी. पूर्ण चंद्र वंदन तुझे नेसलीसे पीतवसन, सुवर्णवर्णी कांती करसी वाळूलिंग अर्चन. बैसलीस तू कमलासनी करी भक्तांचे लक्षण, प्रेमभावे मी करते तुझे मनी रुद्र ध्यान. तुझेसाठी मांडले असे हे दिव्य आसन, व्हाव त्यावरी व्हावे सखी पार्वती विराजमान. पाद प्रक्षालना घालते पवित्र जलाने, देते अर्घ्य स्वीकार सखे पार्वती कमलनयने. गोड दही आणि तूप स्निग्ध, त्यात गाईचे घातले दूध, औषधीयुक्त मधुर मध, ऊस रस साखर शुभ्र शुभ शुद्ध. तुझ घालते गंध मिश्रित जल, सुवासिक त्यावरी ऊन पाणी पवित्र गंगोदक. वाहते हळदी कुंकू फुले सुवासिक, लावते धूप कर्पूर ज्याचा वास मोहक. मुखशुद्धीसाठी देते विडा पान सुपारी, सुवर्ण पुष्प दक्षिणा अर्पिते त्यावरी. तुझा महिमा स्तवन करता वेद थकले, आत्ममती मी तुझी स्तुती करता काय चुकावे. वेदस्मृतीची स्तुती तुझी कानास लागते गोड, माझ्याच स्तवनी वाटे शंकरा काय खोड. तुझी वाणी स्त्रवते मधुर मधुर अमृत ओघ, कशी तुलना होई बृहस्पतीची वाणी जरी अमोघ. मी त्रिपुरारी तुझी स्तुती करण्या का बाधवेल, तुझ्या स्तुती पुण्याईने मी पवित्र झाले. तुझी स्तुती करण्याजगी कोण असे समर्थ, वेदस्मृती आणि पुराणे न होई त्या अर्थ. तुझी गुणा गुणलीला भरलेली विविध रत्नखाणी, स्तवन करिता करिता शकली माझी ही वाणी. उत्पत्ती स्थिती तय त्रिगुणी तू नटवल अससी, वेद वदती ब्रह्मा विष्णू महेश. रूपे अशी मूढ जन करती, अविल्य मन तुझ्या त्रिगुणांचे, आज्ञा जना मोह पडती बडबडिती वाचे.
तुझे ऐश्वर अतर्क जरी तरीही मूढजन जंग निर्माणी घेती शंका. त्याचे शुद्ध मन तर्क कुतर्क काढूनी जना भासविते खोटे. जरी तू सत्य असती असत्य त्या वाटे. आज मंगल अभिषेक कर केला मी प्रभो, तेने सुखशांती समृद्धी सर्वत्र लाभो. सुगंध उटी तुझ अंगाला, वर घालते ऊन जलाला. वस्त्रे मी सर्व अंगास शोभा देती, ती कापसाची केली मी स्वहाती. ती मी अर्पिते तुझ आजा आज प्रीती, प्रसन्न व्हावे आम्हा सखी पार्वती. हळदी कुंकू गंध अक्षदा लावते भाळी, सुवर्ण तंतूची केली मी सुंदर कांचोळी. सुवर्णमणी गळेसरी कंकण सौभाग्य लेणी, सखी पार्वती प्रेम वाटे समर्पणी. जाई जुई मोगरा शेवंती फुले ताजी, मी तोडून आणती पूजेसाठी आजी. नाना पत्री रुई बेल तुळस मका, सद्भावे अर्पिते सखी पार्वती देवा. आत्मज्योती जे निरांजन, जे जगतास देते प्रकाशमान. अंधकार जे करते नाशन, जे रविचंद्र प्रकाशा समान. षडरसयुक्त बनविले हे जेवण, जे भक्षण करता मन होईल प्रसन्न. ते देवी प्रेमभराने करावे सेवन, विनविते तुझ मी बालकाज्ञान. मुखशुद्धीसाठी वेडा पान सुपारी, सुवर्णपुष्प दक्षिणा अर्पिते त्यावरी. जे फल कार्य सिद्ध देते ते नारळ फळ अर्पण करते. हे सखी शिवे वल्लभे देते मी अर्घ्य तीन, प्रार्थिले जावोत आमची सकळ पापे निरसून. यश दे रूप दे जय दे संपत्ती पुत्र पौत्र दे, करुणा भावनेने मी विनवी तुझ काम दे. जी मी पूजा प्रेमभावे केली ती तुझ्या चरणी आज अर्पण केली. जरी कमी अधिक घडले माझेकडून, क्षमा करावी विनविते पदर पसरून. हरितालिकेची कहाणी. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे हे तुला मी सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्या पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयाला करावं. ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठा तप केलंस. चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केली. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तेथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठविले आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले.
त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली रुचली नाही, तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा निश्चय आहे. असे असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. त्याला काय उपाय करावा? मग माझ्या मग तुझ्या सखीने एक घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलेस, त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलं. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढं दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्यानं तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षोडशोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साती जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी काही खाल्लं तर त्या विधवा होतात. दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ताठा उत्तराची कहाणी. पाहता उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.
हिरे जडित मुकुट शोभतो वरा, सरस्वती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन पूर्ती.
धर त्यांना, धर.
जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ
नुसतं ध- लांबून पडायला लागलं.
अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते कारी पडतो आता संकट निवारी.
सोड सोड.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय श्रीभुवनी
इकडं व्हा, त्यांना दिसत नाहीये, देव दिसत नाही.
चारी श्रमले परंतु न बोले काही सारी
विवाद करता पडलो प्रवाही, तेथून भक्ता
लागी पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होती क्लेशापासून सोडली सोडली गोपाशा अंबे तुझ
तांदूळ घाला की ओटीत. कोण पुरविला आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव. घाला ओटीत घाला.
त्रिगुणात्मक दत्त त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नव्हे अभिमाना सुरवर मुनी समाधी आना.
त्रिमूर्ती
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव जय.
हे लावा की त्यांना भस्म लावा.
जैसे लागले दान हरपले मन झाले उन्मन एकोपणाची झाली बोळवण एका जवना जवनी श्री दत्त दान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माळा विश्वकंठ काळा त्रिनेत्री बाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून जन्म आहे सुरसोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमावे लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. दैत्य सागर मंथन पै केले त्यामागे अवचित हलहल उठले देवा भूषण प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. सुंदर वरनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाटे उच्चारी रघुपती तिलक नाम दासंकरी. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, तमेव आनंद आनंद पूजन भावे वाळीन म्हणे वा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्याधनं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सदा सर्वदा
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. छान झाली पूजा, मस्त झालं सगळं. समाधानाने निवांत तासभर सगळ्या बसलाय, होय की नाही?
महादेव.
हर हर
महादेव.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
भगवान काय
तर सगळेजण छानपैकी उद्यापासून गणपतीच्या घाई गडबडीत. छान झाली हा देवाची पूजा.
सगळ्यांच्या ह्याच्यानं.
मस्त सुंदर झाली. फुलंच फुलं, फुलंच फुलं.
होय, सर येऊन येतात सकाळी.
होय ना, होय होय होय. छान झाली, छान, मस्त.
त्यांना खूप हौस आहे.
मस्त.